लोकशाहीर डॉक्टर आण्णा(भाऊ)साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त एसटी कर्मचाऱ्यांच्या गुणवंत मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप. इंदापूर एसटी बसस्थानक येथे आण्णा(भाऊ)साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त शिवाजी मखरे, जिल्हा कार्याध्यक्ष, आरपीआय आठवले गट, मुख्य व्याख्याते चंद्रशेखर गायकवाड, प्रमुख पाहुणे विश्वनाथ खटावकर, अभ्यासक ग्राहक संरक्षण कायदा, अध्यक्ष संजय वायदंडे, वाहतूक अधीक्षक इंदापूर, आगार आयोजक अर्जुन भडकवाड, संस्थापक अध्यक्ष साहित्यरत्न लोकशाहीर आण्णा(भाऊ)साठे बहुउद्देशीय संस्था इंदापूर. डॉक्टर आण्णा(भाऊ)साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त कस्तुराबाई श्रीपती कदम विद्यालयातील पाचवी 12वीपर्यंतच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आण्णा(भाऊ)साठे स्वलिखित साहित्य आणि शालेय साहित्य, वही, पेन, पुस्तक इत्यादी मोफत वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्जुन भडकवाड यांनी केले.